नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या अपार यशानंतर, अपार प्रसिद्धीनंतर आता महिलांसाठी नवीन गुलाबी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून आता महिलांना गुलाबी साडी घेण्या नाही, गुलाबी रिक्षा घेण्यासाठी सरकारकडून मदत दिली जाणार आहे. थोडी तिरकी नाही, डायरेक्ट 80,000 रुपयाची मदत रिक्षा घेण्यासाठी दिली जाणार आहे. आता ही रिक्षा कशी घ्यायची, रिक्षासाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागतील आणि कशा पद्धतीनं लाभार्थ्यांची निवड केली जाईल याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक म्हणजेच गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे 8 जुलै 2024 रोजी. आणि या योजनेचे लाभार्थी कोण आहे? राज्यातील गरजू मुली व महिला. योजनेसाठी पात्रता काय आहे? लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार जी महिला असेल किंवा मुलगी असेल तिचं वय 18 ते 35च्या दरम्यान असलं पाहिजे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे, म्हणजे त्या मुलीचं किंवा महिलेचं बँक खातं असावं लागेल. उत्पन्न 3 लाखापेक्षा जास्त नसावं. लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणं आवश्यक आहे, म्हणजे ड्रायव्हिंग लायसन लागेल, जे तुम्ही 25-30 दिवसात किंवा महिनाभरामध्ये ड्रायव्हिंग लायसन काढू शकता महिलेच्या नावानं किंवा मुलीच्या नावाने. नंतर तुम्ही बघू शकता या योजनेसाठी अर्ज करणे आणि कागदपत्रे कोणकोणती आहेत. तर या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. लाभार्थ्याचं आधार कार्ड व पॅन कार्ड लागेल. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र लागेल. 3 लाख रुपयापेक्षा कमी असलेलं उत्पन्नाचा दाखला लागेल. कोणाचा? कुटुंब प्रमुखाचा, म्हणजे जर महिला असेल तर तिच्या पतीचा आणि मुलगी असेल तर त्याच्या वडिलाचा. त्यानंतर बँक खाते पुस्तक लागेल, पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल, मतदार ओळखपत्र लागेल, 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला लागेल, रेशन कार्ड, चालक परवाना. सदर रिक्षा ही महिला चालवणार असल्याचं एक हमीपत्र तुम्हाला भरून द्यायचं आहे. त्यानंतर लाभार्थ्याची निवड बघा कशी केली जाणार आहे. लाभार्थीची निवड करण्यासाठी ही समिती आहे, परंतु जर जास्त अर्ज आले तर लॉटरी पद्धतीनं या योजनेचे लाभार्थी जे आहेत ते निवडले जाणार आहे. आता जी ई रिक्षा तुम्हाला घ्यायची आहे तिची किंमत जास्तीत जास्त 4 लाख रुपयापर्यंत असेल आणि जी मोटर कॅपॅसिटी आहे ती आहे 10 HPची. नंतर 110 किलोमीटरची रेंज, म्हणजे तुम्हाला ही बॅटरीवर चालणारी रिक्षा आहे आणि 3 आणि 1 म्हणजे असं 4 सीटरची ही अशी ही 4 सीटर रिक्षा असेल, एक ड्रायव्हर आणि 3 पॅसेंजर. त्यानंतर बघा, पिंक रिक्षा खरेदीची जी प्रक्रिया असेल ती अशा पद्धतीनं आहे. या योजनेची जी कार्यपद्धती आहे, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर जर तुमचा नंबर लागला तर सुरुवातीला जर तुमच्याकडे पैसे नसतील तर उर्वरित जी 4 लाखातली 70% रक्कम आहे ती शासन तुम्हाला कर्ज मिळवून देईल आणि उरलेली जी 10% रक्कम आहे ती तुम्हाला स्वतः भरायची आहे आणि उर्वरित जी 20% रक्कम आहे म्हणजे 4 लाख जर रक्कम असेल तर त्यातली 80,000 रुपये रक्कम शासन देणार आहे. आता या ठिकाणी जी कर्ज मिळवून देण्याची जबाबदारी आहे ती शासन घेणार आहे. कुठल्याही बँकेकडून तुम्ही कर्ज घेऊ शकता. फक्त अट अशी आहे की तुमचं सिव्हिल चांगलं असलं पाहिजे, तुम्ही यापूर्वी कुणाचं कर्ज बुडवलेलं नसलं पाहिजे किंवा तुमच्याकडे कुठलं ऑलरेडी एखादं कर्ज चालू असेल आणि बँकेनं तुमचं कर्ज नामंजूर केलं तर ती एक अडचण तुमची या ठिकाणी होऊ शकते. परंतु शासन तुम्हाला या ठिकाणी 70%पर्यंतचं जे कर्ज आहे ते मंजूर करून देणार आहे आणि त्यानंतर जी उर्वरित रक्कम आहे 10%च तुम्हाला भरायची आहे, 20% शासन भरणार आहे. या योजनेसाठी जो अर्ज करायचा आहे तो ऑनलाईन करायचा आहे असं म्हटलं होतं, परंतु तुम्ही या ठिकाणी बघू शकता अर्ज सुरू झाल्यानंतर त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल. ज्या काही महिला असतील या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी त्यांनी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयात देखील त्यांना अर्ज करता येईल किंवा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन संपर्क करू शकता. मित्रांनो, या योजनेचे अर्ज सुरू झाल्यानंतर त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.